नमस्कार, आपण पाहत आहात twenty four by seven Maza Maharashtra P B N. पंधरावी हिंगोली लोकसभाचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार सुभाष बापूराव वानखेडे यांचे कार्यकर्ता बैठक वसमत येथे संपन्न झाली. दिनांक दोन एप्रिल, वसमत, तालुका जिल्हा हिंगोली, वर्धमान मंगल कार्यालय येथे पंधरावी हिंगोली लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणावीसच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार सुभाष बापूराव वानखेडे यांच्या प्रचारानिमित्त कार्यकर्ता बैठकचे आयोजन वसमत येथे वर्धमान मंगल कार्यालय, नांदेड रोड, वसमत येथे आयोजित करण्यात आली होती. या कार्यकर्ता बैठकमध्ये अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे होते व तसेच आमदार रामदास वड वडकुते, माजी आमदार पंडितराव देशमुख सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष मुनीर पटेल, शहराध्यक्ष शेख आयुब, जयप्रकाश नारायण, बँकेचे चेअरमन शंकररावजी खराटे, काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर कित्तमवार, काँग्रेस शहराध्यक्ष असगर पटेल, तालुका अध्यक्ष शंकरराव कर्राळे, सिनेट सदस्य विक्रम पतंगे, हिंगोली जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष शेख हबीब, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मंजूर मौलाना, विनोद झणवर, कामडू सर, तावीर अहमद, डॉक्टर नजीब शेख, जावेद नईम कुरेशी, शेख सत्तार आदी मान्यवरसह काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी कलीम कुरेशी. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.
अपेक्षेवरती सर्वच नागरिकांना भारतीय जनता पक्षानं झुलवत ठेवलं आणि भारतीय जनता पक्ष सर्व आघाड्यावर अपयशी झालेला आहे. लोक नाराज होण्यापेक्षा निराश झालेले आहेत. त्यामुळे एवढे चिडलेले आहेत की सभांची संख्या तुम्ही पहा, पाच वर्षापूर्वी मोदीच्या सभांना मिळत असलेला प्रतिसाद, लोकांचा येणारा आवाज आणि आज तीन तीन वेळा त्यांनी आवाज दिला तरी कुणी हात उचलत नाही. यावरून देशाला पूर्णपणे भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींनी फसवलंय आणि देश पुन्हा एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये विश्वास ठेवून उद्याचं हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार दिल्लीमध्ये येणार आहे, हा आम्हाला पूर्ण आघाडी सरकार येणार आहे, हा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे.
या निवडणुकामध्ये भारतीय जनता पानिपत करणे याच्याशिवाय पर्याय दुसरा जनतेसमोर नाही. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये ज्या नेत्यांनी आश्वासनं दिले उत्पादन खर्चावर आधारित भावाची जी घोषणा केली, आज गोरगरीब असतील, दलित, मुस्लिम असतील आणि आदिवासी असतील, या.
आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.